जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील अतिदुर्ग भागात असलेल्या अक्कलकुवा तालुक्यातील सल्लीबार येथील ग्रामपंचायत सदस्यांवर जीवघेणा हल्ला, अविश्वास ठरावावरून सल्लीबारमध्ये ग्रामपंचायत सदस्यांमध्ये झाला तुफान राडा, तुफान दगडफेक करत गाड्यांच्या काचा फोडल्या, बांबूने मारहाण, सल्लीबार गावात तुफान राडा. ग्रामपंचायत सदस्यांच्या अविश्वास प्रस्ताव मतदान प्रक्रियेसाठी जात असलेला वाहनावर दगडफेक करण्यात आली असून, या प्रकरणात मोलगी पोलीस ठाण्यात 17 जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. नंदुरबार जिल्ह्यातील अक्कलकुवा तालुक्यातील सल्लीबार येथे ग्रामपंचायत सरपंच विरोधात दाखल केलेल्या अविश्वास ठरावावरून मोठा राडा झाल्याची घटना घडली आहे. अविश्वास ठरावावरील मतदान प्रक्रियेसाठी जात असलेल्या ग्रामपंचायत सदस्यांवर जमावाने जीवघेणा हल्ला करत दगडफेक, मारहाण आणि विनयभंग केल्याप्रकरणी मोलगी पोलीस ठाण्यात 17 जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अक्कलकुवा प्रतिनिधीसह सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.